चार वाजेनंतर अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही सांगू परंतु मी एवढंच सांगतो की शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला अधिकृत मान्यता त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली धनुष्यबाणा सिम्बॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि शिवसेना अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत तुमच्याकडे आहे आणि विधानसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकॉग्नाइज केलंय सिम्बॉल आम्हाला दिलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक फिक्सिंग मॅच फिक्सिंगचा आरोप करतात आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्यांचे आमदार विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिन मध्ये जेवत होते ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का असा कुठलाही आता त्या दिवशी अध्यक्ष माझ्याकडे आले ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले अधिकृतपणे रात आले रात्री लपून आले नाहीत दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं मरीन ड्राईव्हचं मी स्वतः व्हिजिट केली होती आणि काही विषय जे हे आमदार आहेत आणि आमदार आहेत त्यामुळे त्यांचे जी काही कामं मतदारसंघातली असते इतरही काही विषय होते आणि अधिकृत अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली लपून छपून बैठक झालेली नाही त्यामुळे जे लोक सोलाच्या मनात चांदणं असत लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही आमचं काम अगदी त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर निवडणूक आयोग असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न किंवा टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी माझा परवा मेरिटवर या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे मेरिटवर निकाल दिला पाहिजे कारण पक्ष आम्ही आहोत धनुष्यबान आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो घटनाबाह्य हे लोक आहे कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं मत आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे एक एकशे सहा असे एकशे चौसष्ट लोक जी मेजॉरिटी आमच्याकडे होती आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव म्हणजे बहुमताचं सरकार आहे आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेलं आहे त्यांच्या ऑर्डर मध्ये दोनशे चार पॅरा दोनशे पाच पॅरा मध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत पाजळतायत ते जे आरोप करतायत त्यांनी जरा हे वाचावं आणि नंतर बोलावं अशा पद्धती वक्तव्य करता येत पायाखालची वाळू सरकलेली आहे ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार सरकार उद्या पडणार अनेक ज्योतिषी आणले सरकार काही पडलं नाही मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं मुख्यमंत्री काही बदलले नाहीत सरकार अधिक मजबूत झालं सरकार अधिक मजबूतीने या राज्याचं विकासाचं काम करत आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या माहिती नंबर एकला ला आली यांचा नंबर शेवटून पहिला आला म्हणजे पार खाली गेले ते याचा विचार त्यांनी केला पाहिजे याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे आजही आमचा व्हीप जो आहे त्यांना लागू आहे आजही व्हीप त्यांना लागू आहे आणि म्हणून तशाच प्रकारचा मेरिट वर आम्हाला निकाल अपेक्षित आहे आज चार बजे के बात करूंगा लेकिन मैं इतना ही कहूंगा कि हमारे पास मेजोरिटी है सिक्सटी सेवन परसेंट लोकसभा में सेवेंटी फाइव परसेंट हमारे पास तेरा सांसद है और हमारे पास पचास विधायक है और इसी के बलिप मेजोरिटी आरोप चुनाव आयोग ने ओरिजिनल पार्टी शिवसेना पार्टी करके रिकॉग्नाइज किया है है जो सिम्बॉल वो हमें रिकॉग्नाइज किया है वो है।, है और मुझे मुझे। मुझे। मैं चाहता हूँ तो स्पीकर महोदय जी भी मेरिट पर हमारे को निकाल देंगे जो रिजल्ट होगा वो मेरिट पे होना चाहिए और मेरिट पे हम लोग शिवसेना है हम लोग सिंबॉल धनुष्यमान है और हमारे जो शपथ विधि हुआ था कुछ लोग हमारे घटना बाह्य कहते हैं, घटना बाह्य सरकार कहते हैं और बोले आज गिरेगा कल गिरेगा परसों गिरेगा ऐसे बोलते बोलते अभी डेढ़ साल हो गए हैं अभी बात में कहते हैं मुख्यमंत्री बदलेगा लेकिन ये सरकार हमारे मजबूती से काम कर रही है इसलिए उनके पैरों तले जमीन खिसक गई है वो वो बेचैन हो गए हैं और अभी उनको सामने निकला है उनकी हार इसलिए ये गलत गलत आरोप लगाते हैं, जब उनके फेवर में कोई निर्णय होता है तो अच्छा बोलते मैच तो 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 वो जो अरे वो भा, भा, है उसके तो लिए मेरे पास दूसरे लोग हैं संदीप को कोई पता नहीं तो एक ही बात कहूंगा मैं ये मैच फिक्सिंग अगर होगी तो रात को आते अध्यक्ष आते अधिकृत वाहन में आ, आ, आ गए और ऑफिशियल बैठक थी उनके जो चुनाव क्षेत्र तो का में हाईवे का काम शुरू है मरीन ड्राइव में काम शुरू है चुनाव क्षेत्र के विषय थे मैं मुख्यमंत्री हूँ और वो स्पीकर भी है और भी है तो इसलिए वो ऑफिशियल बैठक थी इसमें अगर कुछ मैच फिक्सिंग करनी तो वो क्यों सामने से आते ये ये गलत सलत बयान करते आरोप लगते वो अभी उनके हार दिख तो रही है तो मागों ने इसलिए ने करते ये करते है। हमें घटना ये कहने वाले ये अनकॉन्स्टिट्यूशनल वही लोग हैं वो तो घटना भाई है क्योंकि सुप्रीम कोर्ट ने भी जब कहा था उसके ऑर्डर में कि जब पहले मुख्यमंत्री ने इस्तीफा देने के बाद जब हमारे पास मेजोरिटी थी 104 बीजेपी के 50 हमारे मतलब 164 सिक्सटी फोर अगेंस्ट नाइन्टी मतलब मेजोरिटी वाला कौन है मेजोरिटी वाला हम है और इसलिए सुप्रीम कोर्ट ने गवर्नर का निर्णय जस्टिफाइड किया है ये जरा उनको पढ़ना चाहिए प्यारा 204 पढ़े और फिर बात करें काही मुद्दे खरं म्हणजे त्यांचं अज्ञान आहे ते मुख्यमंत्री राहिलेला माणूस आपली भाषा वापरू शकतो हेच तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं अरे बाबा हे काय क्रिमिनल मॅटर आहे का हे सुनावणी सुरू आहे हे सिव्हिल मॅटर आहे आणि याच्यामध्ये कोणी आरोपी नसतील आता आम्ही म्हणतो ते आमदार आरोपी आहेत म्हणून आम्ही म्हटले का परंतु ते म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा लॉजिक नाही अशा प्रकारची भाषा ते वापरू लागले याचा अर्थ त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आम्ही फक्त एवढंच सांगतो निर्णय जो आहे जो निवडणूक आयोगाने तो सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये काही मुद्दे उपस्थित या आहेत याप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमत मेजॉरिटी यालाच महत्व आहे आणि म्हणून हा निर्णय स्पीकर जे अध्यक्ष आहे ते दे देखील मेरिटवर निर्णय देतील अशी आम्हाला अपेक्षा